जास्त आहे. तसेच तिथले शिक्षण संस्थेचे जे विद्यार्थी आहेत, जे शिक्षण घेण्यासाठी तात्पुरते वास्तव्यास असतात, इतर राज्यातील असतात, बाहेरील देशातील असतात, त्यांचीही नोंद तिथे मतदार म्हणून करण्यात आलेली आहे. आम्ही विधानसभेच्या वेळेसही त्या तुमच्याकडे तक्रार केली होती आणि म्हणजे नोंदही सर्व पुराव्यासहित सांगितलं होतं की विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची नावे आहेत, परंतु त्याची काही दखल घेतली नाही. आताही त्यांचे मतदार म्हणून नावे आहेत. त्यांचा पत्ता असा आहे, zero number N A P M T campus Loni असे मोघम नावाने हजारो मतदार आहेत आणि बहुतेक सगळे विद्यार्थी आहेत. तर निवडणूक आयोगाने, निवडणूक अधिकाऱ्यांनी यांची दखल घेतली पाहिजे. जर लोकशाही मार्गाने निवडणूक लढवायची असेल तर त्यात पारदर्शकता हवी, परंतु वेळोवेळी आम्ही या निदर्शनास आणूनही त्याच्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केलं जातं, सत्तेचा गैरवापर होतो. आम्ही कित्येक वेळा सांगितलं की विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची नोंद तिथे झालेली आहे मतदार म्हणून, मयत लोकांचे नाव अजून कमी केलेले नाही, परंतु शासन निवडणूक अधिकारी याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करतात. जर लोकशाही मार्गाने निवडणूक तुम्हाला करायच्या नसेल, सत्ताधाऱ्यांच्या दबाव तंत्राला बळी पडून हे सर्व चालू असेल तर निवडणुका घेताच कशाला? अशा पद्धतीने आमची विनंती.
प्रत्येक गावात कसं आहे, म्हणजे प्रत्येक गावात
दिलाय.
अडीच तीन हजार आहेत लोणी बुद्रुकचे खुर्दाचे विद्यार्थी, जर अडीच तीन हजार आहे कस काय सत्तांतर होणार ते? त्यांनी तर पूर्वनियोजित प्लॅन आहे.
अहो आम्ही ना फार आम्ही किती आडवं पडलो, पण आम्हाला दिवस बसले सगळ्यांनी जरी मला मत दिले ना, तुमच्याकडे याच्यापेक्षा दुप्पट बोगस आहे ना हातात तुमच्या, कसं काय निवडून येणार आम्ही?
हा, मी ते म्हणते त्यांना.
साहेबांच्या नाही, त्यांच्या नाही हातात, विरोधी पक्ष.
नाही नाही
अरे नाही नाही त्यांच्या नाही म्हणू शकत आपण साहेब, आम्ही तुमच्या हातात म्हणतो, कारण तुम्ही त्याला जबाबदार, तुम्ही
हा.
म्हणजे नोंद करता ना तुम्ही.
आणि नऊ मला काय म्हणायचं, नऊ महिन्यापूर्वी पण आपण यांच्याकडे तक्रार केल्या,
जबाबदारी त्यांची ना.
प्रश्नच नाही, याच्यावर काम होत नाही.
निवडणूक आयोगाने का
आम्हाला दुसरं एक म्हणणं असं आहे साहेब आमच्या याच्यात, एक मिनिट तुम्ही माझं ऐकून घ्या.
आता जे दिले ना, ऐका.
निवडणूक आयोगाच्या कार्यक्रम आल्यानंतर त्या त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अधिकृत तुमच्याकडून प्रोग्राम जात नाही, गेला तर तो स्थानिक लेवलला त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
मेल करतो आम्ही.
हा
तुम्ही जरी तुमचा तलाठ्याकडे दिला ना, तलाठी वास त्यांच्या ऑफिसमधून फक्त फोन करा, काय पत्र सांगा, काय पत्र कोणाला पोहोच पोच दाखवा कोणाचे कोणाचे.
बऱ्यापैकी मेल करतो आम्ही
आमच्या राष्ट्रीय पक्षांच्या आहे ना तुमच्याकडे आता मतदार यादी समजा प्रारूप झाली, तुमच्या ह्या प्रारूप याद्या राष्ट्रीय पक्षांच्या लोकांना देण्याचं तुम्हाला बंधनकारक आहे का नाही?
आहेच ना.
देतात का तुमची लोक? विचार तुम्ही सतीश दिघेंना, ते काय म्हणले माहिती का?
नगरपालिकेचे का?
मग ते म्हणतात नाही नाही असं कुठं क्लॉजच नाही. अरे काय आयोगाचे नियम आम्ही तुम्हाला दाखवायचे, मग आयोग काय करतो? इतके प्रश्न आहे.
जडजडीत आहे त्रिपाठी चतुर्वेदी.
चला.
अठरा ते एकवीस.
हा, वय चुकीचे सगळ्या मुलांचे, पुन्हा ते बाहेर गेलेले, ते पुन्हा केले, हे सगळे बोगस मतदान आहे.
अठरापेक्षा कमी वय नसेल ना?
तालुक्यातील आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, लो तर राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक, लोणी खुर्द इथे मोठ्या प्रमाणावर मतदारांचा गोंधळ गोंधळ आहे. अवैध मते खूप आहेत, म्हणजे दुबार दुबार मतदार, मयत लोकांचे मत मतदान ते आजही आहेत, मयत लोकांच्या नावावर मतदान. तसेच ज्या सत्ताधाऱ्यांकडे शैक्षणिक संस्था आहेत त्या शिक्षण संस्थेमध्ये महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील जे विद्यार्थी आहेत ते फक्त शिक्षणापुरते वास्तव्यास असतात, परंतु त्यांची नावं मतदार यादीत घेतली गेलेली आहे. मोठ्या प्रमाणावर बाहेरील विद्यार्थ्यांची नावे मतदार यादीत आहेत. हे अशा पद्धतीने जर मतदान झालं तर लोकशाही जिवंत राहील का? हे लोकशाहीला घातक आहे. तरी आमची तहसीलदार कचेरीत आम्ही आज निवडणूक अधिकारी व यांना निवेदन दिलेले आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जे लोणी बो लोणी खुर्द, लोणी बुद्रुकमध्ये जे विद्यार्थी आहेत मतदार, त्यांची एकाच बिल्डिंगमध्ये खूप सारी नावं आहेत. P M T campus zero व एन ए आणि लोणी अशा पद्धतीने हजारो मतदान तिथं विद्यार्थ्यांचं आहे. हे अवैध आहे. हे सत्तेचा दुरुयोग दुरुपयोग करून पूर्वज पूर्वनियोजित कट कटकारस्थानाने त्यांचं नाव इथे नोंदवले गेलेलं आहे असा आमचा गंभीर आरोप आहे. तरी अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील तर निकाल कसा लागणार? ही लोकशाही मार्गाने पारदर्शक निवडणूक आहे का? सत्तेचा दबाव तंत्राचा वापर केला जातो. आमच्याकडे हे सर्व पुरावे आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे दोन दोन ठिकाणी, तीन तीन ठिकाणी मतदान आहे, जे बाहेरगावचे आहे, आम्ही सर्व ही यादी ही सर्व यादी आम्ही आज दाखवली, परंतु याची कुठेही सखोल चौकशी केली जात नाही. बघा आता इथे हे N A N A N A नावाने किती आहेत. P M T campus, P M T campus हे विद्यार्थी बघा, या विद्यार्थिनी बघा, एकवीस बावीस वय दाखवलेला आहे आणि पी एम टी कॅम्पस हा त्यांचा ॲड्रेस आहे. हे सर्व बाहेरगावचे आहेत, त्यांची नावे बघा, येर्रा, सोलंकी, नेमाडे, अशा पद्धत, राठी, टंडन, असे सर्व आमच्या इथले स्थानिक आडनावं नसलेले लोक इथे समाविष्ट करण्यात आलेले आहे. हा सर्व भ्रष्ट कारभार आहे. सत्ता वर्षानुवर्ष आपल्याकडे, आपल्या घराण्याकडे राहिली पाहिजे याच्या या दृष्टीने हा पूर्वनियोजित कट आहे. अशा पद्धतीने जर निवडणुका झाल्या तर सत्ताधारीच निवडून येणार, पक्षांतर किंवा चांगला मनुष्य निवडून येऊ शकत नाही. अशा पद्धतीने हे मतदार खूप मोठ्या प्रमाणावर वाढवले गेले आहे. याची निवडणूक आयोगाने सखोल चौकशी का करावी, हे सर्व मतदार बाद करावे, तेव्हा पुढे निवडणूक प्रक्रियेला सामोरे जावं जाऊ अशी माझी त्यांना विनंती आहे.